मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक आनंदाची बातमी आहे. आता डीए वाढीनंतर मिळणार मूळ वेतनामध्ये वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याच्या बातम्या बऱ्याच दिवसापासून येत होत्या आणि अखेर सरकारने डीए 4% वाढवण्याची घोषणा केली आहे. आणि यासोबतच बातमी अशी येत आहे की महागाई भत्त्यानंतर आता मूळ पगार 4% वाढणार आहे. सरकार त्यात वाढ करणार आहे. कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बातमी केव्हा मिळेल? केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष खूप जबरदस्त असणार आहे. वास्तविक महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढ होणार आहे, पण याशिवाय त्यांना इतर अनेक भेटवस्तूही मिळणार आहे. होळीच्या सणापूर्वी सरकारने 4% वाढ मंजूर केली आहे. याशिवाय HRA मध्येही लक्षणीय वाढ झालेली आहे. आता मूळ वेतनात डीए जोडला जाईल. जेव्हा सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू केला तेव्हा महागाई भत्ता शून्यावर आणला होता. गणनेसाठी नवीन आधार वर्ष ठरवण्यात आले. डीए शून्य झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना पूर्वीचा महागाई भत्ता त्यांच्या मूळ पगारात जोडण्याचा फायदा झाला. आता पुन्हा एकदा असे काही घडणार आहे. पुन्हा एकदा महागाई भत्ता मूळ पगारात विलीन करून पगार वाढण्याची योजना आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. सध्या पे बँड लेवल 1 मूळ वेतन 18,000 रुपये हा सर्वात कमी मूळ वेतन आहे. जर आपण याची गणना पाहिली तर एकूण 7,560 रुपये महागाई भत्ता म्हणून उपलब्ध आहे. पण 50% महागाई भत्त्याचा हिशोब बघितला तर आपणास 9,000 रुपये मिळतील. आता येथे 50% डीए पोहोचतात तो शून्यावर आणला जाईल आणि मूळ वेतनात जोडला जाईल. म्हणजेच 18,000 रुपयाच्या पगारात 9,000 ते जोडले जाईल आणि 27,000 रुपयाची वाढ होईल. यानंतर महागाई भत्ता 27,000 रुपये मोजला जाईल. शून्य झाल्यावर डीए 3% वाढला तर त्याचा पगार दरमहा 810ने वाढेल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.